म्हणजे सर्वसामान्य कामगार असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, वेगवेगळ्या योजना सांगितल्या जातात, मोठमोठ्या घोषणा केल्या जातात, पण माझ्या माता भगिनींना कळतं की महिन्याचा किराणा भरत असताना किती घालमेल होती, हे माझ्या माता भगिनींना कळतं. आता दिवाळी झाली, दिवाळीचा किराणा भरताना कळलं. म्हणजे एकीकडून सांगितलं जात होतं लाडकी बहीण, आणि माझ्या बहिणीला दाजी सांगत होते करंजा कर दिवाळीला. ती खोबरं किसायला जात होती तेव्हा कळत होतं खोबरं 140 रुपयाचं 200 रुपये झालं. दाजीने सांगितलं शंकरपाळ्या तळती, शंकरपाळ्या तळायला तेल घ्यायला गेली, तेलाचा डबा 300 वाढला. आणि ही जर परिस्थिती प्रत्येक वेळी असेल, इतकंच नाही तर आपली लहान लेकरं जी शाळेत जातात त्यांच्या शिस पेन्सिल आणि खोडरबरावर सुद्धा 18% जीएसटी आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस ज्या मोटरसायकल घ्यायला गेला असेल दिवाळीला, तेव्हा त्याच्या मोटरसायकलवर 28% जीएसटी आहे. म्हणजे 50,000ची मोटरसायकल असेल तर वरचे 16,000 रुपये हे फक्त तुम्ही जीएसटीचे भरता. विचार करा, मोटरसायकलवर 28% जीएसटी. आणि मगाशी महेश अण्णांनी हेलिकॉप्टरचा उल्लेख केला, त्या श्रीमंतांच्या हेलिकॉप्टरवर फक्त 5% जीएसटी. आमच्या पोरांच्या शीस पेन्सिल खोडरबरवर 18% जीएसटी आणि श्रीमंतांच्या हिऱ्यावर फक्त 3% जीएसटी. हा जो फरक आहे, या फरकामध्ये दोन वर्ग तयार झालेत. एक आहे रे वर्ग तयार झाला, एक नाही रे वर्ग तयार झालाय. आणि मग भारतीय जनता पक्षाचं जे हम दो हमारे दोचं सरकार चालू असतं, म्हणजे केवळ ठराविक उद्योगपतींचं भलं होण्यासाठी तुमच्या माझ्या खिशातून सगळं काढलं जातं, त्यांच्या तिजोरीत भरलं जातं आणि तुम्हाला मला फक्त पोस्टर दाखवली जातात. दिवाळीला गेला असेल बहिणीकडं, भाऊबीजेला ओवाळून घेतला असेल, बहिणीला भाऊबीज टाकली असेल प्रेमाने, टाकली का नाही दादा? पण बाहेर आल्यावर बॅनर लावला का? हा, लावायला पाहिजे ना राव. अमुक अमुक एवढ्या रुपयाची भाऊबीज टाकली आहे, लावला बॅनर, चांगलं वाटलं असतं का? हा, जर हे तुम्हाला चांगलं वाटलं नसतं तर ज्यांनी तुमच्या खिशातून पैसे काढून घेतले, तुमच्या दह्यावरून, तुमच्या प्रत्येक खरेदीवरून पैसे काढून घेतले, या महायुती सरकारने जेव्हा बॅनर लावले त्यांना काय उत्तर देणार? त्यांची फार महत्वाची गोष्ट आहे.
म्हणजे खरं तर लोकसभेला झाली मतांची कडकी, म्हणून यांना विधानसभेच्या आधी बहीण झाली होती लाडकी. पर चाय पर शुरू हुई सरकार, गाय पर आकर अटक गई. आठवा 2014, चाय पर शुरू हुई सरकार, गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? आठवतं ना, 15 लाख प्रत्येक अकाउंटवर. बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? इसलिए भाई, दादा, भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. इसलिए भाई, दादा, भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. तुम्हें गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके.